हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे समोसे, तर त्याच्यासाठी मसाला तयार करूया. तर मसाला बनवण्यासाठी ते एक चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि एक चमचा बडीशेप घेतलेले आहे. तर हे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थंड करून मिक्सरमध्ये जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट करायची नाही, पावडर करायची नाही आहे. तर इथे आता मी भाजी बनवायला घेतली आहे. तर एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे आणि तेलामध्ये जो आपण मसाला बनवला मगाशी तर तो घातला आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद घातली आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया अगोदर. ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा वगैरे काही वापरायचा नाही आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची पण ॲड करू शकता, पण मी लाल मिरची पावडर तिखट आहे त्याच्यामुळे मी हिरवी मिरची वापरली नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपण मटर घालायचे आहेत आणि मटर पण छान तेलामध्ये थोडा वेळ परतवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बटाट उकडलेले बटाटे घालूया. तर हे मी उकडून घेतलेत बटाटे, पण चांगले उकडले नाही आहेत त्याच्यामुळे मी असे त्याचे तुकडे करून घेतलेत आणि ते थोडा वेळ मी शिजवून घेणार आहे, म्हणजे सॉफ्ट झाली पाहिजे आपली भाजी. आपल्याला हे असे तुकडे तुकडे ठेवायचे नाही आहेत, छान अशी स्मॅश करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मी इथे थोडंसं पाणी वापरणार आहे आणि एक पाच दहा मिनटं चांगले शिजवून घेणार आहे. बटाटे चांगले मऊसूत शिजेपर्यंत. मी उकडून घेतलेले पण ते चांगले उकडले नाही आहेत, म्हणून मी थोडा वेळ हे आता पाणी घालून शिजवून घेते. तर इथे आपले बटाटे शिजत आहेत. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते, म्हणजे बटाटे चांगले शिजतील, लवकर शिजतील. तर मीठ घालून परत थोडा वेळ मिक्स करून शिजवून घेते. तर इथे बघा आता आपण भाजी छान शिजवून घेतली आणि चांगले बटाटे शिजल्यामुळे स्मॅश पण झाले. तर त्याच्यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर टाकली आहे आणि त्याच्यानंतर ओली कोथिंबीर घातली आहे वरून. आता आपण भाजी थंड करायला ठेवूया आणि तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा होईल एवढा ओवा घालते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि आता आपण याच्यामध्ये तीन ते चार चमचे तूप घालून घ्यायचं आहे. हे मी गरम वगैरे केलेलं नाही आहे, पातळ आहे त्याच्यामुळे मी गरम नाही केलं आहे. आणि आपल्याला कडकडीत मोहन घालायचं नाही आहे, साधंच तूप किंवा तेल घालायचं आहे. आणि हे चांगलं पिठामध्ये मिक्स होईल अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, पिठाला व्यवस्थित लागेल असं. हे बघा अशा प्रकारे मूठ आवळल्यानंतर त्याचा गोळा तयार होतो आहे. तर अशा प्रकारे पीठ चांगलं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला मऊ जास्त पातळ किंवा मऊ मऊ असं मळायचं नाही आहे, घट्टसर ठेवायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून छान असं भिजवून घेऊया पीठ अगोदर.
ते बघा माझं पीठ भिजून झालं आहे आणि एकदम मऊ नाही आहे, थोडंसं घट्ट आहे. आपल्याला हे जास्त वेळ ठेवायचं नाही, एक पाच मिनटं ठेवून आपण व्यवस्थित नंतर मग त्याचे पुऱ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी इथे पिठाला वरून थोडंसं अर्धा चमचा होईल एवढं तेल लावलं आहे आणि त्याच्यानंतर याचे गोळे करून आता मी याच्या पोळ्या लाटून घेते. जास्त पातळ लाटायच्या नाही आहेत, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आहेत, म्हणजे समोसे आपले छान खुसखुशीत होतात. तर इथे मी आता पोळ्या लाटून घेते आणि याला पीठ किंवा तेल वगैरे काही लावायचं नाही आहे, अशाच लाटायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे पोळी लाटून घेतली आहे आणि सुरीने त्याला मधून कट करून दोन भाग करून घेतले आहेत. अशाच प्रकारे सगळ्या पोळ्या मी इथे लाटून घेतल्या, त्यांचे कट करून दोन पार्ट करून घेतलेत. आता आपण समोसे बनवूया. तर एका साईडला इथे थोडंसं मी पाणी लावून घेते, म्हणजे आपण जेव्हा फोल्ड करू तेव्हा ते समोसे छान म्हणजे ते फोल्ड छान चिकटलं जाईल आणि तेलामध्ये घातल्यानंतर ते सुटणार नाही तिथून, म्हणून पाणी लावून थोडंसं आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि असा कोन बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता भाजी भरून घेऊया. अशा प्रकारे भाजी भरून तुम्ही वरून पण थोडंसं पाणी लावून ते चिकटवून घेऊ शकता. मी हे असं चिकटवून घेतलं आहे, प्रेस करून घेतलेलं आहे, पण पाणी लावलं तर ते सुटणार नाही, तर पाणी लावून पण आपण प्रेस करून घेऊया नंतरचे जे समोसे बनवणार ते. आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळे समोसे बनवून तयार करायचे आहेत. तर मी आता अगोदर अजून एक तुम्हाला बनवून दाखवते, त्याच्यानंतर सगळे समोसे आपण बनवून घेऊया. तर इथे बघा आपले सगळे समोसे बनवून तयार झालेले आहेत आणि इथे तेल पण गरम झालेलं आहे. तर ते तेल छान गरम केलं करून घेतलं आहे आणि आता आपण समोसे फ्राय करूया. समोसे फ्राय करताना आपल्याला गॅस एकदम लो गॅसवरच फ्राय करायचे आहेत, म्हणजे ते छान फ्राय होतात, नाहीतर मग आतल्या साईडने कच्चे राहतात, म्हणून स्लो गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडा वेळ लागतो पण चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तर थोड्या वेळानंतर बघा समोस्यांचा कलर किती चेंज झालेला आहे आणि खूप छान असे फ्राय झालेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर इथे समोसे फ्राय झालेले आहेत, ते मी काढून घेते आणि अशाच प्रकारे सगळे समोसे फ्राय करून घेते.
तर इथे बघू शकता समोसे किती छान फ्राय झालेले आहेत, खूप सुंदर कलर आलेला आहे आणि खुसखुशीत पण झालेले आहे. मी एक तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती छान झालेले आहेत आणि गरम गरम आहेत. तर छान असे आपले समोसे तयार झालेत.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.